नमस्कार मित्र हो, मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण प्रवास याविषयी माहिती ऐकणार आहोत. माहिती ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. मित्र हो, हा व्हिडिओ दीड मिनिटांचा असतो. यामध्ये सर्व माहिती बसेलच असे नाही, म्हणून उर्वरित माहितीचा व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर सर्च करून पाहू शकता. चला तर मग मित्र हो, आपण प्रवास याविषयी माहिती ऐकूया. मित्र हो, प्रवास म्हटलं तर अनेकांना मनापासून प्रवासाचे वेड लागते. प्रवास म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे होय. मग त्यात जीवनामधील प्रवासाचे अनेक प्रकारही येतात. कौटुंबिक, वैयक्तिक, आध्यात्मिक आणि खरं तर रस्त्यातला प्रवास हा वेगळाच वाटतो. शब्दकोशानुसार प्रवास या शब्दाचा पहिला ज्ञातवापर चौदाव्या शतकात झाला असे म्हटले जाते. प्रवास हा पायी, सायकल, ऑटोमोबाईल, ट्रेन, बस, विमान, जहाज किंवा इतर मार्गाने सामानाव्यतिरिक्त किंवा सामानानेही करता येतो. यामध्ये प्रवासात छोटे मोठे मुक्कामही असू शकतात. प्रवासाला Journey, ट्रॅव्हल असेही म्हणतात. प्राचीन काळातील प्रवास हे अत्यंत अडचणीचे होते. रस्त्यांचे, वाहनांचे विकास झालेले नव्हते. आधुनिक काळातील प्रवास सोपे असले तरी त्यातही त्रुटी आढळतात.